नमस्कार, मी प्रदीप हरिभाऊ हेमके, नागरी, जिल्हा चंद्रपूर. राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 करिता माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे आईचा राग आईचा मार. कवितेचं शीर्षक आहे आईचा राग आईचा मार. लहानपणी बरेचदा मिळालाय आईचा मार, त्यातूनही तिने मात्र कोरले मनावर सुंदर संस्कार. लहानपणी बरेचदा मिळालाय आईचा मार, त्यातूनही तिने मात्र कोरले मनावर सुंदर संस्कार. चिखलात खेळून आल्यावर डागच डाग वस्त्रांवर, चिखलात खेळून आल्यावर डागच डाग वस्त्रांवर, ती खूप चिडायची, ती खूप चिडायची माझ्या त्या रूपावर. एक धपाटा पाठीवर, एक धपाटा पाठीवर आणि स्वच्छ वस्त्रे अंगावर. स्वच्छतेचा धडा बिंबवायची, स्वच्छतेचा धडा बिंबवायची, रागावून आमच्या मनावर, रागावून आमच्या मनावर. त्यातूनही तिने कोरले मनावर सुंदर संस्कार. लहानपणी बरेचदा मिळालाय आईचा मार. मित्रासोबत झालं भांडण, मित्रासोबत झालं भांडण, रडत रडत जायचं घरी. तू का भांडलास रे, थप्पड एक गालावरी. मित्रासोबत झालं भांडण, रडत रडत जायचं घरी. तू का भांडलास रे, थप्पड एक गालावरी. मित्रालाही हाक द्यायची, खाऊ दोघांच्या तोंडी द्यायची. मित्रालाही हाक द्यायची, खाऊ दोघांच्या तोंडी द्यायची. ठेवायची हात एकमेकांच्या हातावर आणि मग सुहास्य उमटायचं गालावर, सुहास्य उमटायचं गालावर. त्यातूनही तिने कोरला मनावर सुंदर संस्कार, मनावर सुंदर संस्कार.
अभ्यास करायचा नसला की झोपेचं सोंग आणायचं. अभ्यास करायचा नसला की झोपेचं सोंग आणायचं. ती करायची गोष्ट सुरू की लगेच उठून बसायचं. ती करायची गोष्ट सुरू की लगेच उठून बसायचं. पळाली का रे झोप लबाडा, पळाली का रे झोप लबाडा, आणि हाती पुस्तक द्यायचं. शिक्षणाचं महत्त्व पटवत होमवर्क करून घ्यायची भरभर. शिक्षणाचं महत्त्व पटवत होमवर्क करून घ्यायची भरभर. त्यातूनही तिने कोरले मनावर सुंदर संस्कार. त्यातूनही तिने कोरले मनावर सुंदर संस्कार. लहानपणी बरेचदा मिळालाय आईचा मार, त्यातूनही तिने कोरले मनावर सुंदर संस्कार, मनावर सुंदर संस्कार, मनावर सुंदर संस्कार. धन्यवाद.